नमस्कार, Rupali Indian foodमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवतीये मस्त फ्रेश अशा walachya shengachi rassa bhaji. तर लहानेच काय मोठेसुद्धा ही भाजी खाताना नाकं मुरडतात, पण आज मी मस्त अशी चवदार चविष्ट याची rassa bhaji बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मस्त अशा फ्रेश walachya shenga तोडून घेतल्या आहे. walachya शेंगामध्ये पण भरपूर असे प्रकार येतात, त्यामधला हा एक प्रकार आहे. तर आता आपल्याला या शेंगा आहेत ह्या छान साफ करून घ्यायच्या आहेत. यावरच्या ज्या शिरा वगैरे असतात ते आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत. आतमध्ये काही खराब आहे का ते बघून घ्यायचं आणि छान असे याचे थोडे थोडे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी आता या सगळ्या शेंगा छान तोडून घेणार आहे. तर इथे मी शेंगा छान तोडून घेतल्या आहे. आता आपल्याला ह्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. छान चोळून आपण एक वेळा ह्या स्वच्छ धुवून घेऊ. आता शेंगा छान स्वच्छ धुवून झाल्या आहे. आता आपल्याला भाजीसाठी वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन मोठ्या साईजचे कांदे कापून घेतले आहेत. त्यावर थोडंसं तेल घालून आपल्याला हे छान आता थोडंसं गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा इथे थोडासा गुलाबी झाला आहे, इथं परतून झाला आहे. आता हा आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर त्या सेम कढईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं खोबरं. खोबरं इथे मी छान भाजून घेणार आहे. साधारण एक दोन मिनिट हे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं तुम्ही बघू शकाल खोबरं छान आता भाजून झालं आहे. हे सुद्धा थंड होण्यासाठी आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याच सेम कढईमध्ये आपल्याला भाजायचं आहे एक चमचा धणे, एक चमचा जिरं आणि एक चमचा खसखस. हे सुद्धा आपल्याला यामध्ये छान भाजून घ्यायची आहे. तेल वगैरे घालायचं नाही, हे कोरडंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे साधारण एक मिनिटभर हे छान भाजून घेऊ. आता हे आपलं छान भाजून झालं आहे इथं. आता हे पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ थंड होण्यासाठी. आता इथे हा सगळा मसाला आपण थंड होऊ देऊ. त्यानंतर ज्या walachya shenga आपण धुवून घेतल्या होत्या त्या आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायच्या आहे. त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. सोबतच घालायचे थोडीशी हळद आणि मीठ आणि हे छान आपल्याला दोन तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे, फक्त हे आपल्याला तेलामध्ये दोन तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. याने छान अशी टेस्ट येते या शेंगांना. इथे आपण छान हे मिक्स करून घेऊ. तुम्ही हवे असल्यास हे रश्श्यामध्ये पण डायरेक्ट शिजवून घेऊ शकता, पण याला थोडंसं आधी असं परतून घेतल्याने याला थोडीशी छान चव येते. यावर झाकण ठेवून दोन मिनिट याची छान वाफ काढून घेऊ. आता झाकण काढून आपण चेक करून बघू. इथं तुम्ही बघू शकाल मस्त अशी वाफ आली आहे याला आणि शेंगासुद्धा आपल्या छान इथं परतून झालेल्या आहेत. मस्त आपल्या शेंगा झालेल्या आहेत. आपण जो मसाला भाजून घेतला होता तो सुद्धा आता थंड झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि याचं छान आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच घालायचे चव येण्यासाठी थोडीशी फ्रेश अशी कोथिंबीर. तर आता इथे तुम्ही बघू शकाल मस्त अशा प्रकारे याचं मी बारीक वाटण करून घेतलं आहे.
आता एका कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे दोन तीन चमचे तेल. तेल छान गरम झालं की आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान आता आपल्याला हे मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान याला तेल सुटेपर्यंत मस्त आपण हे तेलामध्ये परतून घेऊ. आता थोडंसं परतून झाल्यावर त्याच्यामध्ये घालायचे पाव चमचा हळद, सोबतच मी घालते अर्धा चमचा लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, छान परतून घ्यायचे आहे अगदी तेल सुटेपर्यंत. दोन तीन मिनिट छान हे आपण यामध्ये परतून घेऊ. आता तुम्ही बघू शकाल आपला जो मसाला आहे छान तेलामध्ये परतून झाला आहे, याला छान असं तेल सुटलं आहे. कोणतीही जेव्हा तुम्ही rassa bhaji banvtaat ते वाटण जे आहे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपण ज्या शेंगा walachya shenga परतून घेतल्या होत्या त्या या मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि छान दोन तीन मिनिट यामध्ये परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जो मसाला आहे, जे वाटण आहे आपल्या शेंगांमध्ये छान मिक्स होईल. हे व्यवस्थित छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकाल आपल्या ज्या शेंगा आहे छान या वाटणामध्ये मसाल्यामध्ये मिक्स झाल्या आहे, परतून झाल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. यामध्ये तुम्हाला जसा rassa हवा आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊ आणि याला मस्त आता एक दीड मिनिट छान उकळी काढून घेऊ. तर आता इथं तुम्ही बघू शकाल मस्त भाजीला छान उकळी आली आहे. आपली भाजी बनवून तयार आहे. यावर मस्त बारीक कापलेला कोथिंबीर घालून घेऊ आणि छान यामध्ये मिक्स करून घेऊ. तर मस्त अशी आपली walachya shengachi चवदार चविष्ट अशी रस्सेदार भाजी बनवून तयार आहे. आता गॅस बंद करू आणि भाजी खाली काढून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकाल मस्त भाजी बनवून तयार आहे. एका ताटामध्ये सर्व करून घेऊ. तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. खूप छान अप्रतिम लागते. या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Rupali indian foodला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.